श्री स्वामी समर्थ शारदीय नवरात्रोत्सव दिवस सव्वा श्री कत् कत्यायनी माता दुर्गेचे हे सहाव्य रूप कत्यायनी या नावाने ओळखले जाते दुर्गा पूजेच्या सहाव्या दिवशी या देवीची उपासना केली जाते या दिवशी साधकाचे मन आज्ञा या चक्रात स्थिर होते योग साधनेत या चक्र आज्ञा चक्राचे विशेष स्थान आहे या चक्रात स्थिर झालेला साधक कत्यायनीच्या चरणी आपले सर्वस्व वाहून देतो परिपूर्ण आत्मदान करणाऱ्या भक्ताला देवी सहजपणे दर्शन देते दुर्गेचे नाव कात्यायनी कसे पडले त्यामागे एक कथा आहे कत नावाचे एक प्रसिद्ध महर्षी होते त्यांना कात्य नावाचा पुत्र पुत्र झाला या कात्याच्या पुत्रात प्रसिद्ध महर्षी कत्यायनाचा जन्म जा झाला त्यांनी अनेक वर्ष भगवतीची कठोर तपस्या केली भगवतीने त्यांच्या घरी जन्म घ्यावा अशी त्यांची इच्छा होती भगवतीने त्यांच्या या प्रार्थनेचा स्वीकार केला काही काळानंतर जेव्हा महिषासुराचा अत्याचार पृथ्वीवर वाढला तेव्हा ब्रह्मा विष्णू आणि महेश या तिन्ही देवांनी आपल्या तेजाचा काही अंश देऊन महिषासुराच्या विनाशासाठी एका देवीला उत्पन्न केले महर्षी कत यांनी या देवीची सर्वप्रथम पूजा केली म्हणून या देवीला कत्यायनी देवी असे नाव पडले असून कृष्ण चतुर्दशीच्या दिवशी या देवीने महर्षी कत्यायनाच्या घरी जन्म घेतला होता सप्तमी अष्टमी आणि नवे हे ती नवमी हे तीन दिवस महर्षी कत्यायन यांच्या घरी पूजा ग्रहण करून दशमीच्या दशमीच्या दिवशी देवीने महिषासुराचा वध केला होता अशी ही कथा पुराणात आहे कात्यायनी फलदाय आहे कालिंदीच्या यमुना किनारी भगवान कृष्णाला पती रूपात प्राप्त करून घेण्यासाठी ब्रिज गोपिकांनी या देवीची पूजा केली होती ही देवी ब्रज मंडळांच्या आदिष्टात्रीच्या रूपात प्रतिष्ठित आहे कात्यायनीचे रूप अत्यंत तेजपुंज आहे तिला चार पूजा आहे देवीच्या उजव्या बाजूकडील वरच्या हातात अभय मुद्रा आणि खालच्या हातात वरमुद्रा आहे डावीकडील वरच्या हातात तलवार आणि खालच्या हातात कमळाचे फुल आहे तिचे वाहन सिंह आहे कात्यायनीच्या उपासनेने मनुष्याचा अर्थ धर्म काम आणि मोक्ष या चार फळांची स्वस्थेने प्राप्ती होते तो इहलोकात राहूनही त्याला अवकी अलौकिक तेज आणि प्रभाव प्राप्त होतो जो व्यक्ती मातीची मनापासून पूजा करतो तो रोग भय दुःख आणि संतापापासून मुक्त होतो सात जन्माचे पाप नष्ट करण्यासाठी मातेला क्षरण येऊन तिची उपासना करणे आवश्यक आहे श्री स्वामी समर्थ